तर भावांनो, परत आपलं एका नवीन लाईव्ह मध्ये स्वागत आहे. तर कसं काय आहे मला सांगा पहिल्यांदा. आणि क्वालिटी आता दररोज तुम्हाला अशीच येणार, कारण की क्वालिटी खतरनाक पडाल्या, एक नंबर. तर सांगा कमेंटमध्ये कसं दिसाले लाईव्ह. ShevatRe is live. या लगेच भावांनो, या लगेच लगेच, असंच प्रेम राहून दे बघ. सुमित्रा जावणेकर, हाय हाय, कसा आहे तुम्ही? प्रथमेश ग्राफिक्स, प्रथमेश काय काय, कसा आहेस भावा? एक नंबर आहे. कमेंट करा ठीक. आणि आजचं टार्गेट आहे आपलं 200 लाईकचं, त्यामुळे 200 लाईक करून टाका लगेच. स्मुता जनवेकर, शेवट रे सुमित्रा, बॉस आर्मी मी भावा, भैया ऑन टॉप, हाय भावा. शेवट रे is back, mister Radha भावा, काय काय. ओम गेमिंग भावा, काय काय नाही. Om gaming, Om gaming hi bro. Saya blogs hi भावा, हाय. हर्षल पटेल हाय भावा. आदित्य हाय भावा. युवराज यादव भावा, जेवलास काय? नाद करते काय, नाद करते काय, नाद करते काय? नाही, आता नादच करायला लागणार आहे भावा. ब्लॉग्स कमी केलास नाही, टाकाले भावा, एक नंबर चालू ब्लॉग्स, कायच अडचण नाही, क्वालिटी शेवट आहे. आद्या thank you भावा, असंच प्रेम म्हणून. नाद करते काय, नाद करायलाच पाहिजे. आणि तर बाकीचं तुमचं कसं चाललंय सांगा कमेंटमध्ये. जेवण झालं का भाई? भावा जेवूनच बसले बघ, जेवलं तसं भावानं लाईव्ह आलो, कारण की डेलीला आपलं रुटीन आहे लाईव्ह करायचं, काय पण असू दे. जय पोटेकर, जेवण झालं का भावा? अरे जेवण झाले भावा, निवांत आहे मी. जेवण झालं काय रे? पारस पाटील भावा, जेवण झाले, तुझं सांग मला कमेंटमध्ये लगेच. <laughs> मला सांगा, माझ्यासंग जर तुम्ही बोलला असाल तर ते आपलं बोलल्यागत वाटते, आपल्या माणसासंग बोलल्यागत वाटते की नाही, कमेंट करून सांगा. आणि नाही टकल नाही टलका काय. I love you ShevatRe allrounder channel, I love you too bro. आता परवा भेटलेलो मी तुला. सुमित्र जानवेकर, कुठे रे, कुठे भेटलेला जरा मला सांग की कमेंट करून, कुठे भेटलेलास मला लगेच सांग, लय वेळ वाया घालू नको. आणि मला कमेंट बॉक्स ऑन आहे आणि एक मिनिट, मला इथं मॉनिटायझेशनचा ऑप्शन येईना मला, एकच मिनिट भावानो. Setting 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 setting. पायी पुपाटा रुतल काटा, काढून टाक भीती, सोडून घे रे मिळाला आशा. तर हाय, खाल्ला काय, खाल्ला का आज? आज भावा खाल्ली की. संकेत हौसरे, जय Jinendra brother, have you forgotten me? I am following you steps at the gym, following in your steps at the gym, following in your steps. Brother, I don't Forgot you because तू कवा आलतास कर आमच्या जिममध्ये? मला नेमकं लक्षात येईना. हा, जिममध्ये कवा आलतास मला सांग पहिला लगेच. मला तेच लक्षात येईना झाले नेमकं. सेटिंग, अरे ते चॅट का दिसेना तुम्हाला? मॉनिटायझेशनचं ऑप्शन येणं झाले. एक मिनिट, मी जरा काय एडिट केले बघतो जरा ह्याच्यामध्ये. मॉनिटायझेशन केली का नाही बघतो मी, कारण की मला काय कळेना झाले नेमकं. क्वालिटी 2Gची पण. <laughs> एक दोन मिनिटं फक्त मला द्या, मी जरा फक्त मॉनिटायझेशन ऑन केली की नाही बघतो माझ्या लाईव्हला, कारण की मला लक्षात येईना झाले मी चालू केलंय का नाही, चालू केलंय का नाही काय कळेना मला. एक मिनिट. ShevatRe is live. माझं नाव घे की चिन्मय पवार भावा घेतलं बघ, काय एवढा विषय. <laughs> एडिट करतो एक मिनिट. अरे इथं ऑप्शन कुठे येईना की काय विषय लाईव्हचा? तो मॉनिटायझेशनच्या साईडला चॅट दिसत तुम्हाला, असं चॅट दिसेना झाले काय केलं तरी. Chat option, chat option, chat control add करतो का एक मिनिट. ओके, अरे दुसरी सीन ऍड आली मला. तर भावांनो, तर मला सांगा कमेंटमध्ये करून, श्रीमान लेजंड पण लाईव्ह आहे. तर किती जण, 36 जण वॉचिंग आहेत. Hi bro, hi Sanket, I haven't come to the gym. You gave me guidance during the last video session, live session. I am following that. I am just letting you know. Ha brother, I know, I know, I know. When I am doing dumbbell rowing, that time you have come and you ask me, you like my story. Hi bro, love you. Hi Om Gaming, hi Baba, love you bro too, love you too bro. When I am going, Sumitra Janvekar, physics gym पाशी भेटलो ट्युशनला जाताना. केव्हा रे, लक्षात येईना मला. सुमित्रा श्रीधर नेते नेते लक्षात आलं, लक्षात आलं. पारस पटेल, शेवट रे बोलते सबको बोलते, सपला की विषय भावा. तर आज लाईव्हला असं काय वेगळं करण्यासारखं नाही, दररोज कंटिन्यू यायचं म्हणून आलोय. दररोज काय तर आपण नवीन करणार आहे. फक्त जरा ते लाईव्ह स्ट्रीमिंगचं अजून मला काय सिस्टीम करणं झाले, कसं करायला लागते, त्यासाठी मी थांबले. लव यू भावा Omkar Katole, love you bro, <laughs> love you too. आता लाईव्हला अजून कोण कोण येतात, काय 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 कमेंट कमेंट करा. ठीक, मला काय बोलता येईल ते मी बोलतोच.
मिरजला कवा येणार आहेस? मिरजला भावा बघूया आता कवा यायचं होते. सध्या तरी आता काय नाही. वैभव सूर्यवंशी 14 वर्ष पोरगा 50 सुरांना मारला काय? मिरजला कवा येणार? ShevatRe king of Kolhapur. अरे अथर्व काय काय सईश काय सईश काठे हाय दादा हाय. साऊंड हा हा ओके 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 चालते. पाऊस पाणी काय काय हाय, काय हाय का तिकडं? भावा इकडं सध्या पाऊस काय नाही, नुसता गरम व्हायले बघ. तरी पण या ह्याच्यामध्ये तुमच्यासाठी फक्त मी लाईव्ह करावं, वरती उभा राहतो म्हणजे बरं दिसतंय. ये की भावा, नक्की भावा, 100% येईन. आणि तुम्हाला काय तर दाखवायचं म्हणजे काय राहिले तुम्हाला दाखवायला? काय नाही. काल काय आता लाईव्हला आपण हे दाखवलेच काय ती पिंटलाचं पीनट बटर ते दाखवले. जावा लगेच लाईक करा, 100 लाईक करून टाका लगेच. आज ऍड करणार काय? नक्की भावा. भावा सकाळची इन्स्टाची रील एक नंबर वाटली भावा. अरे वय मॉनिटायझेशनची नो, सॉरी मॉनिटायझेशन पिंटला पीनट बटरची ते मी सहज व्हिडिओ केला. म्हणजे कसं झालं सांगा, आज उठलो सकाळी 9:30ला, काय करायचं म्हणजे नेमकं मला कळेन झालं. मग काय करायचं काय करायचं काय करायचं म्हणून कंटाळा आलता. त्यानंतर ठरवलं की म्हटलं एक व्हिडिओ करून टाकूया कुठला तर मोटिवेशन करी, मोटिवेशन देऊया मुलांना, त्याशिवाय जरा मुलं आणि जर परत हाय असं जोराला लागत नाही जिम बिम करायच्या. उठलो एकदम वाटलं की बाबा पिंटलाचं पीनट बटर आले, ह्याच्याबद्दल आपण थोडं काय तर बोलूया काय. डायरेक्ट घेतलो कॅमेरा, आता जो मी लाईव्ह करलो हे कॅमेऱ्यावर ना, तो कॅमेरा घेतलो आणि बरोबर लगे मी कॅमेरा लावलो, सेटअप लावलेला मला पुढलं लगेच सुचायला चालू झालं की काय बोलायचं आहे काय नाही, कसं काय बोलायचं आहे. आपोआपच म्हणजे काय मला दुसरं करायला लागलं नाही काय नाही, स्क्रिप्ट लिहा बिहा असला आपण कवाच करत नाही, कारण डायरेक्ट मी लिहितोय. हाय ब्रो, जय शिवराय बाबा, जय शिवराय. आज सगळे ऍड कर. वैभव सूर्यवंशी 14 वर्ष पोरगा 50 सुरांना मारला, 50 सुरांना मारला, 50 सुरांना मारला वय, हा असं म्हण की. हाय बाबा वैभव सूर्यवंशी, हा कळालं कळालं. वरद जगदाळे काय का दादा. आणि मॅचचं काय झालं, मॅचचं मी बघितलं नाही. आणि काय आज काय लाईव्हला असं मला काय तर मज्जा येईन झाली करायला. जेवलास काय? जेवलो भावा. Sanket Hosare, I study at JSM SMI college Dharwad and your video is hot topic of discussion here. When will you come to Dharwad to visit our college? We are all eagerly waiting for you. Yes brother, I will come after some time because I am काय जरा इंग्लिश येत नाही मला समजून घे, जरा चुकते माझं जरा जरा इंग्लिश एवढं परफेक्ट येत नाही, कारण मायापत्नी जेवढं मला बोलता येते तेवढं बोलते मी. कम्युनिकेशन अजून जरा जमत नाही, जरा जरा जमते.
I will come brother in few days because Dharwad is very long distance ना. Dharwad from Kolhapur to Dharwad बहुत लंबा सफर आहे. <laughs> इंग्लिश येणार जास्त बोलायला म्हणून मी असं हिंदी बडबडाली मध्ये मध्ये, समजून घे. मला फॉलो बॅक दे की प्लीज. तुला भावा कसं फॉलो बॅक देणार सांग. मी चिन्मय पवार. शिवजयंतीला साऊंड लावा की भावा. शिवजयंतीला 3 तारखेला लय मोठा साऊंड आहे आमच्या गावात. लय म्हणजे की नाही असला हार्ड साऊंड आहे. कुठला आहे सांग, सांग की कुठला आहे. माझा आमच्या शिवजयंतीला भावांनो ह्या वर्षी हाय म्हणजे कराडचा कुठला साऊंड आहे तू सांग, मी सांगत नाही. कराडचा एक साऊंड आहे आमच्या इथे येणार आहे, तो की मागच्या वर्षी पण आता आणि ह्या वर्षी पण, आणि पूर्ण संयुक्त कोरची असते त्याचं मी शिवजयंतीला हे सगळं चालू असतं. त्यामुळे ये भावा लगेच बघूया काय काय करता येते आपल्याला. मला फॉलो बघ दे की. <laughs> बिग फॅन भावा SHEVAT RE. Sound जोरात आहे त्यामुळे एवढं लक्षात ठेव की साऊंड जोरात लागणार म्हणजे लागणार भावा. झोप आली रे काय कळेना. लॉइडली लॉइडली कुठलं काय. लर्न विथ we हाय भावा, हाय भावा, काय काय कसं आहेस, निवांत आहेस? पॉवर प्लस बरोबर बोललास, पॉवर प्लस आहे भावा आमच्या इथे. पॉवर प्लस लई जोरात आहे नियोजन, त्यामुळे पॉवर प्लसच असणार आहे. उद्या ये शिवजयंतीला वाघाची तालीम, क्राऊड किंग कोल्हापूरचा वाघ. अरे होय, कोल्हापूरला बघूया, व्लॉग करायला पण मिळेल मला, त्यामुळे येतो मी. काय होते उद्या ये भावा, एकदा सिंधुदुर्गमध्ये ये. नक्की भावा नक्की. संस्कार वायगडे पॉवर प्लस भावा, पॉवर प्लस व्हेरी बोर्ड. होय कंटाळा आले नाही जरा लाईव्हला, अरे काय करण्यासाठी मी काय बोलणार आज एवढं तुम्ही कमेंट पण करत नाही सांग. भावा सूर्यवंशी 14 वर्ष पोरगा 50 उरा मारला. अरे किती वेळ टाकायला भावा तीच. झोपायचं प्लॅन आहे काय नाही? अरे भावा झोपणार आहे बा आता लगेच, झोप यायला फक्त दररोज डेली लाईव्ह यायचं का तर नवीन नवीन करायचं म्हणून का तर करायला मी. व्हेरी बोर्ड बाय. होय हेमंत चालेल. होय भावा जरा बोर्ड व्हायले कारण की आज लई कंटाळा आली लाईव्हला, काय बोलण्यासारखं पण नाही आहे, त्यामुळे भाऊ जाऊ शकतोस. गुड नाईट भाऊ, झोप निवांत. शेवट सबस्क्रायबर्स ओनली मोड. सूर्यवंशी 14 वर्ष पोरगा. मनीषा सूर्यकांत चव्हाण हाय. झोपतोस कधी दादा? मी झोपतोय आता थोड्या वेळानं, 11 साडेअकराला निवांत झोपायचं. दादा एडिटिंगला कोणते ॲप वापरतोस? अर्चना पटेल. मी एडिटिंगला वापरतोय ते म्हणजे CapCut. Learn with V A power plus. Sanket Avsare तुझ्यासाठी मराठी बोलतो मी. हे नाही बुवा, नको भावा संकेत, काय कर इंग्लिशमध्ये बोल, कारण की माझं पण जरा इंग्लिश कम्युनिकेशन चांगलं होते, त्यामुळे तू इंग्लिशमध्ये बोल, बरं वाटते मला. आता कोल्हापूरला आलोय, कुठं आहेस तू बाबा कोल्हापूरमध्ये? साहिल देसाई ब्लॉग्स नेमकं कुठं आहे सांग मला, कमेंट करून सांग. तर आता आपण जे चालू केले ते सबस्क्रायबर मोड ओनली चालू केले, त्यामुळे ज्यांनी अजून मला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जावा लगेच सबस्क्राईब करा जावा. Sonali Heralge, your vlog is nice, thanks Sonali. Tanmay Ghorpade, SHEVAT RE बाबा. पारस पाटील म्हणून एकटे एकटे ऍड कर. ऍड कसं करायचं मला नेमकं कळत झाले. <laughs> क्रिएटिव्ह हँड्स बॉडी दाखव, दाखवू आहे थांब.
काय बॉडी दाखवणार, बॉडी ह्या असं दिसत नाही रे. हे कसं असते, लाइटिंगचा खेळ असते सगळा. बॉडीमध्ये लाइटिंग जेवढं चांगलं असेल तेवढं चांगलं. गोरा दिसालायस, गोरा नाही रे भावा, मी तुला दाखवतो थांब, तुला सगळ्यांना तसं वाटतं मी गोरा नाही, एवढा नाही, हाय खरं एवढं. आता बघ, अरे सगळीच लाईट गेली. हा आता बघ, हाय सोड, एवढा गोरा नाही. आता इकडं आपोआप ऍडजस्ट केलं बघ कॅमेरा आहे काय. MI full power support. अरे सप्लाय विषय भावा, आणि काय पाहिजे, गोरा दिसायला. ही रेग्युलर लाईट आहे काय, आता पुढली लाईट लावतो. आता बघ किती फरक पडते. आता ऍडजस्ट केलं का लगेच कॅमेरानं, त्यामुळं तसंच असते ती, आपोआप ऍडजस्टमेंट करते कॅमेरा. कंटाळा आलाय आज, काय कळत ना लई. श्रीकड लव्ह फ्रॉम सांगली भावा, अरे thank you mister criminal, mister love from Sangli भावा, अरे thank you brother. भावा बारीक झालायस. हे नाही भावा, बारीक कुठलं काय, आहे की बरोबर. उचगावला या की प्लीज. का उचगावला काय येऊ सांग. रस प्यायला ये म्हटलं माय, रस प्यायला ये. <laughs> जेवलास काय? जेवले भावा. लर्न विथ we भावा, आता जेवून बसले बघ. साहिल दिसत जरा नगरला आहे आधी केडी मध्ये रंकाळापट्टी भेटूया काय उद्या बघूया नक्की. आता शर्ट काढून बॉडी दाखव. <laughs> हे नको, आता नको. रस प्यायला ये म्हटलं माय. लव्ह फ्रॉम सांगली बाबा, MUL criminal, thank you. Archana Patel, Jai Maharashtra, Jai Maharashtra. Paras Patil, I love you भावा, अरे love you too bro. Shri कडक बॉडी दाखव काय, शर्ट काढून बॉडी दाखव. I always love workout, I also love workout. अरे असंच ये उचगावला, असंच म्हणलायस, असंच येते कवा तर निवांत बघूया. आता तर सध्या तर काय नाही, थोड्या दिवसांनी येईन मी. भावा कुंडलला ये. कुंडल कुठं आलं नेमकं सांग मला कमेंटमध्ये करून, तिकडं बघूया. भावा मला झोप यायला काय कळेना आज. लाईव्हला असं काय तर गेम बिम पाहिजे, काय तर पाहिजे तर मजा येते, नाही तर नुसता बोलणं बोलणं म्हणजे किती बोलणार दररोज दररोज, 2 3 4 5 दिवस 6 दिवस काय बोलणार मी, सांगा की तुम्हीच. <clears throat> यश बामणे हाय भावा हाय. काय love from Ratnagiri. Scratch to snatch भावा thank you 29 rupees दिल्याबद्दल भावा, तुला मी शेवटपर्यंत विसरणार नाही. तू दरवेळी कवा पण येतोस ते मला पहिला 29 रुपये देतोस आणि मग देतो, सुपर चॅट करतोस. असंच भावा सुपर चॅट केलायस त्यामुळे मला असंच सपोर्ट राहून दे भावा शेवटपर्यंत. आणि खरोखर तू डेली करतोस, मला लई भारी वाटते. मी भावा तुला कवाच विसरणार नाही.
हा, एक मिनिट. कुंडल, सिंधुदुर्ग, महाराष्ट्र. एक काय काम करूया म्हणजे आपण स्क्रीन शेअर करूया काय आणि खेळता येते का बघूया. मी केव्हा केलं नाही. आपण कुठली तरी गेम खेळूया. कुठली खेळूया मला सांगा कमेंटमध्ये, आपण कुठली गेम खेळूया. BGMI चालू करा. अरे, BGMI चालू करणार आहे श्रीशा माने. तर काय विषय झाला माहिती आहे काय? BGMI ला जरा प्रॉब्लेम आला, म्हणजे मला अजून जरा सिस्टीम बसना झाला, काय करायचं नेमकं. त्यामुळे मी BGMI खेळत झालो. झोप आले मला लय, डोळ्यातनं पाणी आले मला. आज लवकर उठले नाही. I will be coming to Kolhapur. Will you show me around Kolhapur? I want to see everything, what's there, what's famous and explore it all. Yes bro, I will be explore you. You and me going to Panhala, Jyotiba, Rankala, main cities of main what means. काय बडबड राहिले, मला इंग्लिश जरा काय जमत नाही खरं. असंच असंच आपण शिकवत जाते इंग्लिश, त्यामुळे मी बोलायला चालू गेली. काय चुकलं तर चुकलं, काय होणार आहे, मरून तर जाणार नाही, खरं शिकायला तर मिळेल. लोमत्या काका गेमिंग, भावा 75 कर. <laughs> 75 नको रे. आणि ज्यांनी ज्यांनी अजून माझ्या स्ट्रीमला लाईक केले त्यांनी जाऊन लगेच लाईक करा जावा. आणि फ्री फायर, फ्री फायर नको, फ्री फायर नको भावा, तू झोप, उद्या कर लाईव्ह. <laughs> नको नको बाबा, असं काय म्हणू नकोस. भावा तू झोप. BGMI, BGMI 100% BGMI चालू करायचं आपण. फक्त जरा कसं व्हायले, अजून मला सिस्टमॅटिक बसन झाले, कसं नेमकं करायचं, काय करायचं. एक मिनिट. डिस्प्ले कॅप्चर काय येते का बघूया. ओके, काय आता बघा काय, मी जरा OBS मध्ये चेंजेस करतो, कसं लगेच चेंजेस होते बघा काय. बघा, कोपऱ्यात गेल्यावर लगेच जाते काय. <laughs> भावा झोप आली तर झोप, उद्या कर. नको रे संस्कार, काय विषय नाही, मला माहित आहे, चालू करून देतो. जॉब गव्हर्नमेंट करणार का कॉर्पोरेट? जॉब बघूया, अजून फिक्स नाही आहे, मलाच कळण झाले. अरे हे कसं काय व्हायले? डिस्प्ले कॅप्चर व्हायले का आता? हाय काय? आता ह्यावर काय तरी गेम खेळतो मी. काय डिस्प्लेला हे मला हे OBS setting आहे असं. इथे मी कोपऱ्यात इथं माझा फोटो लावणार आणि इथं आपण गेम खेळायचं असते. माइनक्राफ्ट येते याच्यावर खेळायला. BGMI always brand तुझे कुठं आहे रे? नाही रे बाबा. माइनक्राफ्ट ह्यात आता कसं खेळायचं तुम्हाला सांगा, दिसाले? एक मिनिट. माइनक्राफ्ट दिसाले की नाही सांगा मला. यात कसं घ्यायचं? C update.
काय विषय कळना नेमकं मला. हे स्क्रीन रेकॉर्डिंग कसं, स्क्रीन कसं शेअर करायचं मला काय माहित नाही OBS मधलं, समजून घ्या तेवढं. परत हाय असं करतो काय मी. जॉब बीब करू नको, ओनली शेती. हे नाही रे बाबा, शेतीमध्ये काय नाही. एक मिनिट, परत हाय असं करून घेतो. दिसाले की हा. लो फ्रॉम कराड बाबा, एकदा भेटायचा तुला, कुठं आहे तू, कुठे येऊ बाबा? ये की कोल्हापूरमध्ये निवांत. Speaking English isn't a big deal, brother. You are talking to very nicely. I mean, anyone speak English, but you are good person and that's why I am talking to you. Brother, you talk to me with English. काय विषय नाही बाबा. <laughs> इंग्लिशमध्ये बोललं तरी भारी वाटते मला, कारण की मला पण जरा काहीतरी शिकायला मिळते नाही त्यासाठी. एक मिनिट, काय दिसलं नाही रे, थांब एक minute. Great food with Mayuresh, hi hi brother. एक मिनिट. हा आता होती का बघा काय, एक मिनिट. दिसाले काय आता? दिसत असेल मला वाटते. आता गेम व्यवस्थित दिसेल माझी. हे साईडला घेतो, काय स्क्रीन शेअर करतो आणि हे, अरे हे काय विषय, एक मिनिट, काय कळण झाले मला नेमकं काय व्हायले मला. कसं आहेस, हे दिसायला या साईडला कोपऱ्यात. माइनक्राफ्ट येते मला खेळायला, बघूया आता कसं कसं काय खेळता येईल मला. अजून केव्हा आयुष्यात मी केव्हा खेळलो नाही असं असं स्क्रीन शेअर त्यांनी केलं नाही. जेवढं करता येईल तेवढं करूयाच आपण. अशी अभिसाठीला ओळखतोय काय? नाही रे, कोण अभिसाठी माहित नाही मला भावा. होय दिसत आहे. बिरदेव डन IPS, होय माहिती आहे. अरे भावा, त्यानं का मुलग्यानं खतरनाक केलाय खरं, त्याचं पूर्ण लोकांनी हे दाखवलं नाही, काय म्हणते त्याला. एक मिनिट एक मिनिट, जरा हे बारकं करतो. नेमकं कसं करायचं मला माहित नाही अजून. एक मिनिट, आणि चला माइनक्राफ्ट आता हे कसं खेळायचं गेम मला सांगा कमेंटमध्ये करून. चालू कसं करायची? अरे चालू कसं करायची भावा गेम्स? हा दिसाले काय, दिसाले काय? <laughs> खतरनाक विषय, खतरनाक. एक मिनिट, मी केव्हा केलं नाही भावा, त्यामुळे समजून घ्या. जरा चुकत असलं तर समजून घ्या माझं, काय अडचण नाही. एक मिनिट मला गेम आपण डाउनलोड करूया. डाउनलोडचा ऑप्शन कुठं आहे? विंडोज, अरे फीचर्स, काय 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 दाखवायला होतं. परफॉर्मन्स डाउनलोड कसं करायचं रे? बिग डीपर कुठं ऑप्शन आहे डाउनलोड करायचा? तुझी बॉडी SHEVAT RE, तू दिसत नाही भावा. कोल्हापूरमध्ये कुठे आहे भावा? कोणती गेम चालू आहे? एक मिनिट थांबा रे, पहिल्यांदा करलो मी असं, त्यामुळे मी दिसेना, समजून घ्या जरा. हे स्केल बिल्डरिंग. भावा कोणती गेम आहे? माइनक्राफ्ट म्हणून आहे गेम, ती खेळाली, बघूया आता. टी लॉन्चर घे रे भाऊ. विंडोज प्रोजेक्ट, एक मिनिट, एकच minute. Display capture, select display, primary monitor, okay. जरा थांबा एक मिनिट, हे काय जरा बोंबलून दे तिकडे, आपण जरा दुसऱ्या नादाला लागायला नको. हे जरा डिलीट करूया आपण. काय डिस्प्ले कॅप्चर पण आपण डिलीट करूया आणि आपला चेहरा घेऊया इथं. काय आणि आत्ता मला सांगा, राजारामपुरीला कधी येणार आहे? बघूया भावा केव्हा यायचं ते आता. भावा जाऊ दे ते सगळं, भावा मॅच होत नाही. हॅलो, बोल की, बोल की. घरात आहे,
झालं का नाही लाईव्ह बिव काय तुझं?
लाईव्ह चालू आहे की का रे?
ये की धंदा आईस्क्रीम द्यायला.
हा काय ते धंदा
आईस्क्रीम द्यायला.
द्यालाय धंदा आईस्क्रीम.
मग काय?
ह्या अजब झालं की रे, खतरनाक झालं या दिवशी.
या आता अजब काय झालं नाही या.
ह्या
गाडी घेऊन ये.
थांब जरा, मी लाईव्ह करलोय आता, जरा थोड्या वेळानंतर येतो मी, नाही तर घेऊन ये माझ्या वाटणीचं, खातो मी नंतर.
घेऊन कोणाला नाही तिथं चाललंय घेऊन बिन काय ये.
हे घेऊन ये की भावा माझ्यासाठी एक.
घेऊन येतो, घेऊन यायला काय अडचण नाही, पण येस तर मला आणि लागलं तर खायला मधल्यामध्ये.
हा म्हणजे माझा आणि हान माझं खा.
आई किती लागणार तुला?
आता चालू आहे लाईव्ह अजून, आता चालू गेली मग अशी 10:15ला.
आई झाले झोपलेलंच काय 3 तास.
शिवाजी रे लाईव्ह वर चालू आहे, ऐकू यायले सगळं.
बरोबर.
हा
चालते चालते, आईस्क्रीम घेऊन येतो तुला.
घेऊन ये, घेऊन ये भावा, काय विषय नाही.
या असं मुलं करतात बघा, हे आता लाईव्ह वर शिवा देतात, काय करायचं पर्याय नाही. भावा राहतोच कुठे कोल्हापूरमध्ये? भावा मी कोल्हापूरमध्ये कोरचीमध्ये राहतोय. व्हायरस OP 29 लोकच फक्त. बंद पडलं काय लाईव्ह? जरा फॅन लावतो, लय गरम व्हायले. आयफोन कुठं आहे? आहे की भावा, अभि आयफोन लाईव्ह चालू बघत. पुण्यातून प्रेम भावा, अरे thank you भावा. मानसीचा व्हिडिओ बघितला काय? अरे बघितलो की कसलं वाईट काना पडलेलं फाट ही. भावा राहतोस कुठं कोल्हापूरमध्ये? सांगितली भावा. ज्योतिबाला कधी येणार आहे? ज्योतिबाला आता कवा यायचं ते? लई दिवसाला गेलो नाही, जाईन थोड्या दिवसातच. कोल्हापूरमध्ये कुठे राहते बाबा? राहतो कोल्हापूरमध्ये बाबा, मी राहतो कोरचीमध्ये. कोरोची, कोरची नव, कोरोची. GTA versus V केलं मग काय नेमकं काय म्हणतास मला काय कळेना. फक्त 24 जणच आहेत लाईव्हला, काय कळेना. दादा किती वाजता उठतोस? भावा मी उठतोय सकाळी 7ला. जिमला जाणार असेल तर मग 6ला, 6, 6:30ला. सांगलीला ट्रिप कधी? सांगलीला बघूया कवा होत्या. आणि ज्या दिवशी मी निवांत असते त्या दिवशी मी निवांत 9 किंवा 9:30ला उठते सकाळी.